बस.
तू येऊन झालं म्हणजे.
तुम्ही बसले की तुम्ही बसा तुम्ही.
करणार असेल ना तर यापुढे बोलणार नाही मी.
ठीक आहे, सॉरी बाबा.
काय सॉरी? नाही नाही, सॉरी नको मागू.
ठीक आहे बाबा, एवढं काय सिरियस होतीस तू?
अरे अरे, एक मिनिट, मी इमॅजिनच नाही करू शकत कोणाला.
अरे जाऊ द्या.
अरे.
ए,
कोणा?
राहू दे, राहू दे. व्हिडिओ व्हिडिओ बंद नको, व्हिडिओ बंद नको करू. तू माझ्याकडे पाहिजे राग आण.
हा, ए ए, मध्ये नको येऊ.
हा. ऐ.
अरे
काय हसली ती?
चाललंय ना पण व्हिडिओ. अरे पॉज कर, थांब. अरे ते मे मेमरी भर लागले ना.
ओके ओके, हा हा, आता तर बस.
तिथून कंटिन्यू कर.
ऐ, एक करू शकतो आपण, सगळे बाहेर जाऊ दे. यांच्यामुळे होय, यांच्यामुळे हसू यायला, यांच्यामुळे हसू यायला.
हा, हाकलून दे सगळ्यांना, सगळ्यांना हाकलून दे. हा, सगळ्यांना हाकलून दे.
नाही नाही, हे काय करताय?
मग काय यार?
ए श्रावणी, ये इकडं, मध्ये नको येऊ फुटेज.
इथून कंटिन्यू कर.
हा, माईक चालू आहे ना? हा, करा, बोला ना डायलॉग.
आणि हे त्याच्या मागं.
ए, तू तिथं कोण कसं म्हणणार?
काय
ए, शांत बस.
जाऊ दे आता, सोड.
ते गार्डन मध्ये थांब ना.
सॉरी सॉरी.
गार्डन में ये गार्डन में घूम रही.
काय मग, कसला गप्पा चालू होत्या?
अरे, ते कॉलेज फेस्टिवल बद्दल बोलत होतो.
काय कॉलेज फेस्टिवल कोणता?
कॉलेजमध्ये झालं नाही का आता?
अरे कल कल्चरल झालं होतं ना, त्याच्याबद्दल बोलत होतो.
अरे, तुला तर मजाच येणार आहे.
असं का?
मग माझ्या वाल्याने मी इतकी मज्जा केली सांगू.
काय झालं?
आणखीन एकदा म्हणा, सॉरी सॉरी, जाऊ द्या.
हा, म्हणव ना.
म्हण म्हणण्याचा प्रयत्न करणार असं.
ठीक आहे बाबा, सॉरी. एवढं पण काय काय राग घेतीस त्याच्यावर? ठीक
हा.
इकडे बाय, आता उठून जा.
आहे, सॉरी.
का
अरे.
हसायचंय ना बाबा.
ए नको नको, एवढं नको. अरे अरे, तो आहो.
तू गार्डन मध्ये तसं कोण म्हणला
काय म्हटलं?
की आपलं बोलणं चालणार नाही, पुढे चालू.
छोट्या छोट्या गोष्टी आहे, इथे काय, सॉरी, जाऊ दे.
असं कुठं असतं का? हा?
हम्म.
डन.
हम्म, चालू.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
पप्पा, अरे पप्पा.
अरे ऐकू येत नाही का?
नाही, ऐक. अरे जाऊ द्या.
पप्पाच्या पुढे गेलाच नाही.
हा बोल बेटा, हा बोल बेटा.
असू नका.
आई, मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
बोल पटकन, ऑफिसला जायचं.
होतं.
बोल पटकन, काम आहेत मला फार.
बस ना, मी सांगते ना.
चालू दे, चालू दे.
नाही, चाल दे, चाल दे.
चालू दे.
चाल दे, चाल दे.
अरे अरे, नॉर्मल आहे तुम्ही.
हा.
Normal आहे, normal आहे.
तुम्ही काय actor नाही तुम्ही.
नाही नाही, परत परत बस ना, मला सांगायचं होतं तिथून परत.
तिथून चालू करा.
हा, आणि तू म्हण मला ऑफिसला जायचं, पटपट सांग.
मग बसल्यानंतर असं ना, मला ऑफिसला जायचंय पटपट.
ये.
मग तिथे स्टॉप होतो, तुला आवाज येणार.
हा, ठीक आहे, ठीक.
आता हसू नको नाही तर.
येस येस, हा, चल चल चल.
ये आता परत परत घ्यायचं.
तू ये, तू ये, तू ये, तू ये, हा ये.
ओके.
ये.
आई, मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
काय चालू आहे आता?
तो मला म्हणलं की आता मला कॉल आणि मेसेज नको करू म्हणे.
बोलत नाही?
नाही, कशाला बोलू मी आता?
तू असं का केलं बरं आता?
आपण आता संध्याकाळी बोलू, ठीक आहे.
थोडं घाईत दाखव ना आता, पट परत ये, पळत ये.
प- पळत थोडं घाई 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 घाई
ये पटपट, दूध तापून ठेव, आपण आता संध्याकाळी बोलू. हा, चल ये.
सिरियस व्हा.
हा, फास्ट.
हा, ये ये, चल.
दूध तापून ठेव, आपण आता संध्याकाळी.
अरे यार.
अरे जाऊ द्या, कंट्रोल करा, जाऊ द्या, चलो रिपीट.
पटकन, अरे मेमरी कमी आहे फोनमध्ये हा.
टाइम ना घालू, लवकर सिरियस होता.
चला.
हिने कधी कामं कर.
अरे.
Sorry sorry.
या लवकर.
आता सीन कोणता घ्यायचा? फाशी सीन झाला.
झाला, केलं तुम्ही ते?
काय तुझं काय झालं? तुझं आणि त्याचं काही वाजलंय का?
हो अगं, तो मला आता म्हणतोय की कॉल नको करू, मेसेज नको करू, बोलू नको म्हणे मला.
असं एकदम का?
काही सांगितलंच नाही, डायरेक्टच असं म्हणायला लागला.
अरे वा, चांगलं आहे ना मग.
बरं बरं, चल- चलो. आ- आती मेजर काही झालं का?
नाही, का काहीच कारण नाही त्याच्या मागे, काहीच रिझन नाही.
काही रिझन बी नाही, मग काय झालं?
तू बोलून सॉर्ट करायचा प्रयत्न कर त्याच्याशी.
आता तसं काही ठेवलंच नाही त्याने, सगळीकडनंच ब्लॉक केलं आणि काय कुठून बोलू मी त्याला?
पण ठीक आहे, जाऊ. काही वाटलं तू शांत शांत राहू नकोस, तू बोल, आम्ही आहोत तुझ्यासाठी.
हो, आम्ही बी सर्व आहे.
कधी जरी वाटलं तरी कॉल कर.
कधीही फोन कर. हा, आणि हे रिलेशनशिप मध्ये होतच असतं.
आणि
आमच्या दोघांचं पण किती भांडण होतं.
हा, पण तेजस्विनी कधी आपलं काही नाही, काही नाही, मनावर नाही घ्यायचं थोडं टेन्शन नाही
हा पण
कोणी नसलं या तिघांपैकी तर मैं हूं ना, Don't worry.
घ्यायचं. हा हा.
आई, मला तुला काहीतरी सांगायचं होतं. बोल पटकन, मला काम आहेत फार. ऐक ना, तू बस ना आधी, मी सांगते, बस इथे ये ना.
अरे, बोल बोला.
अरे चालू द्या, चालू द्या, परत करा पाहिजे तर परत करा.
अरे कट करतात तुम्ही तुम्ही चालू दे, चालू द्या. हा, हे परत करा वाटल्यास.
हा, परत कर.
ऐक.
अरे काही नाही होत.
का ग, तुझं आणि तुझ्या मित्राचं काय चालू आहे आता?
तो मला म्हणलं की आता मला कॉल आणि मेसेज नको करू म्हणून.
बोलत नाही?
नाही, कशाला बोलू मी आता?
तू असं का केलं बरं आता?
अगं तो आला ना, मग आपण स्टॉप होऊन जायचं. आला तर ते.
काय झालं, खात का नाहीये?
कसं तरी.
कोण बोलत होतो तेव्हा पण शांतच होती.
हा, तेव्हा पण शांतच होती.
काही प्रॉब्लेम आहे लाईफमध्ये?
हा, तो तो आता मला असं म्हणतोय की तू मला काही कॉल मेसेज वगैरे नको करू, बोलू नको म्हणतोय.
अरे मग चांगलं आहे ना, मी आहे ना.
नाही असं नाही.
अरे आधी आम्ही सांत्वन करतो. अरे डान्स भारी झाला होता ते काय.
तू आधी हिला विचार, अ, तुझं कसं चालू ते सांग, नंतर मला विचार, मग मी तेव्हा स्टार्ट.
हा, तू म्हण आम्ही आम- मी आणि माझ्या मग तुझं आणि त्याचं काही झालंय का?
मग सांग ना.
बोलू शकतेस तू, आमच्या जवळ नाही बोलणार तर कोणाजवळ बोलणार?
इतके तर कॅज्युअल आहेत आपण.
हम्म.
तो मला म्हणतोय की आता कॉल मेसेज करू नको म्हणे, बोलू नको माझ्याशी.
अरे वा.
आ- आ- म्हणजे असं का?
नाही, चालू.
चल.
नाही, काय काही झालंच नाही, डायरेक्टच म्हणलं तो मला तसं.
अरे वा, चांगलं आहे ना मग.
काही पण का?
आहे काय असं काय असं?
जाऊ दे, काही होत नाही, तू बोलून सॉर्ट करायचा प्रयत्न कर ना.
त्याने बोलण्यासारखं काही ठेवलंच नाहीये सगळीकडनं.
का ग, काय झालं, खात का नाहीये?
कसं तरी होत आहे मला. खाऊ नाही वाटत.
कस तरी म्हणजे काय होतंय?
थोडं De-press पण होत.
हे डिप्रेशन वगैरे काही नसतं, खाऊन घे, बरं वाटेल.
खा खा.
वा वा, काय आग्रह झाला.
चेहरा जाऊ दे ना, विचार कर तू. हा, विचार कर.
असं आता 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 विचार कर तुम्ही शांत.
अरे इतकं नाही रे बाबा. आज
आणि
Behind the scene
आणि ऐका, ज- जसं हा करेल ना तुम्ही सगळे हसत, ते पण कॅप्चर करा.
ए, हॅलो.
ते आपल्याला येत फिल्म, शॉर्ट फिल्म आपली behind the scenes.
हा हा
हा, उगाच हसा.
कर रे, कॅप्चर कर.
बळजबरी काय?
केलं.
हा.
हा.
आओ आओ.
ए.
मी मी नव्हतो बुवा इथं, मी नाही इथं.